हॅलो शेख शेख हॅलो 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 या ठिकाणी पूर्ण जमिनी माझ्या तमाम मायबाप्राती प्रेक्षकांना शाही राजेश निगमचा दुसऱ्या फेरीचा शाही विमानाचा मुजरा मानाचा मुजरा बाधाचा मुजरा खरं सांगायचं मित्रांनो स्टॅच्यू आताची घडी आणि तोंडा बोर्ड घ्या सगळ्याने तुमचा चालू राहतो खरं सांगायचं मित्रांनो आपले ते बाबू आणि लोकांचा कारखान लो होतो गोवा ना झोंबला माझा वार झोंबलाय नाहीतर रेडा हिसक्या का लय काढतो पण खास रेड्याची शक्ती मी आव्हान बघा हो रेड्याची खांडा मी आव्हान देत झोंब ना आज माझा वार चांगलाच बो मग बोलून गेले शेवटचा विषय जो म्हणतात कशाला म्हणतात तापता आज तुम्ही वाय सोरा कारण तुम्हाला झमलाय माझा वार चांगला आणि म्हणून असू द्या वा किती मिनट आहे तो कुठ बरं ठीक आहे मी संपवतो लवकर काय डिविशन घेऊ नका तुम्ही हो पण आलेल्या लोकांचं पैसे जरा वसूल करतो है ना मला पण जरा बरा वाटेल आणि म्हणून बघा तू आणि सुंदर बालकी बोवा सांगून गेला जाताना करीन करीन करायची नाही तुम्ही काय बारा महिन्यात जाऊ काय हो, हो? माझ्या समोर म्हणतात अगावगिरी करायची नाही कपडे सफडी तुम्हाला माहिती माझा अंदाज चांगला बोवा आपली झलक बुवा बाकीच्या बुवांपेक्षा जय वेगळी आहे असा करीन आणि तसा करीन अरे मेद्या तुला एक गाणा जर तारास जाता येत नाही त्यांच्या संगीतकारांनी मला सांगावं आजी असतील अमोल असतील लांबो रे जी मधली बदली गाणी जर गायली नसली ना तर माझ्याकडनं पाचशे रुपयाचं लक्ष देऊन अरे मेन्यानं तुम्हाला धड गाना गाता येत नाही तालासुला आणि तुम्ही असा करीन आणि तसा करीन दुसरा विषय होवानी बघा हो म्हणतात की मागना फुडून मी जो मागना भाजलोय तो म्हणतात ह्यांनी माझा कमरे ठेवण्या कमरे एवढा येणा माणूस आधी टमरेल घेतात आणि नंतर पांडुरंगाचा सबन घाती <laughs> अरे मेन वारी करणार वाद्यासवलं बोवा तुम्हाला, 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 तुम्हाला जे जे वा द्या ना तुम्हाला मला चार काय दहा शिवाय बुवा तुम्हाला दहा द्या कारण तुम्हाला ध्वज हमो माझा आज वार बोवा तुम्हाला मला शिवाय देवाचं नाव घ्या ना बुवा बुवा म्हणतात टमरेल मेन मी तुला मला चिंपाट पण झाले ठेवायचं नाही बुवा माझा चिंपाट माझी धुवायला पण मी तुम्हाला ठेवायचं लक्षात घ्या दुसरा विषय असा मी मग की बोवा ताला आहे ना बोवा जोरात पण नाहीत आणि बोवा सुरात पण नाही म्हणून बघा बोवा मध्ये मध्ये गोव्यांची व्हिडिओ घ्यायची इंस्टाग्राम वरती गावाला गेल्यावर बुवा लग्नाची आणि घालण्याची गाणी लय भारी बोलतात बघा तुम्ही ऐका बुवा लग्नाची गाणी लय भारी बोलतात बोवा एक तुम्हाला माझं सांगणं आहे आणि बसऱ्यांमध्ये पण माझ्या मा रसी प्रेक्षकांना माझं सांगणं आहे बघा जर यंदा कुणाचं कर्तव्य असेल हे माझ्यात पण काय काय आहात त्यांचा यंदा होईल पण माझं सांगणार आहे तुम्हाला जर कुणाचा यंदा कर्तव्य असेल तर लग्नाची गाणी घ्यायला आपल्याकडे माणूस फुकट आहे हो काय टेन्शन घ्यायचं ना अगदी वाडा वडिलांची गाणी त्यांना माहिती सगळी गाण्याची म्हणू नका लग्नाची म्हणू लग नका पाचशे रुपयाची मजुरी जरी तीनशे रुपयात दिली होती दोनशे रुपयात डिस्काउंट मिळत माणूस तयार आहे आपल्याकडे आणि म्हणून बघा अमरे बुवा तुम्ही जे बोलून गेलो ना हाव आणि ताव तुमचा याडा कसा शब्द काढतो बघा बोवा जाता जाता आणि म्हणून पहिला विषय म्हणायचा आहे काय बघा चपुरी बोवणी स्तवन गायली आहे ना बोवणी स्तवन गायली वा स्तवन बोवांची होती बुवा सुरुवातीला भावलं स्तवन गाताना नंतर आलं जरा पाखरा

अगर म्हणून सांगत एम पी एस सी तुम्ही बुवा निश्चित शैक्षणिक साखर माझ्यापेक्षा मोठेच आहात पण माझ्या कलेत बुवा माझ्या कधी बोवा तुमच्या खांद्याला खांदा लावायची बा माझी तयारी आहे बोवा म्हणतात गदागिरी माझ्या समोर करायची नाही मी तुम्हाला पण घालत नाही बोवा सांगतो तुम्हाला मी तुम्हाला हरी पहिला विषय बघा बोवा दादा फक्त मुकडे काणार बोवाला बोवा हे झमलाय माझा वार आणि जाता जाता बोवाला कसा झमवतो बघा म्हणून बघा हा की झाला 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 तुला झाला बघा म्हणू झालं झाला झाला तुला झाला भीमा जमता विश्वास आहे रवीदा विश्वास आहे मला वाटते ताकीचा भीम भीमा ताकीचा होतो गर्व मग तो माझ्यासारख्या ताकदवार कोणत नाही गोवा सारखा गोवाचा वाटत भीम कट्ट मोठा शाना तुझा तर यार कसा काढतो बक्षी भीमा गर्व घर ताकीचा पण तो माझ्यासारखा ताकदवन कोण नाही म्हणून मार तुला या मातारा स्वरूप लोक घेऊन बसतो वाटे शेवटी आणि टाकून बरोबर ना पुढे काय होत ते ऐका मग गर्व केला गाड्या तू स्वसाल गर्व झाला गर्व झाला गर्व केला गाड्या तू श्वसाल

अच्छा कार्यक्रमाला मित्रांनो जीवन मग चे बंधू शिव दादा जीवन देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत माना समजा करतो माझे बंधू आज पुन्हा दादा खाली या ठिकाणी आज मला माशाभौरीमध्ये बसते माना समोसरा करतो दुसरा विषय असा बघा हा बुवा बुवा लोकांना सांगतो म्हणजे मी हसतो लोकांना आणि शेमूड हे बोलचे नाकाला बुवा लोकांना सांगतात काही की नवीन द्या बुवा आजचा मुंबई रंगमंचावरचा पाचवा कार्यक्रम करतो प्रत्येक कार्यक्रमाला युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही ऐका राजेश बुवाची गाणी नवीन आहेत काय बोलाल दादा काय हो जिमन भाऊचे बंधू आजचा बुवा पाचवा कार्यक्रम करतोय पण गाणी लोकांना नवीन देतोय ते तुम्ही काय करता हो गेल्या वर्ष आपला कदम आणि पदमच तुमचा चालू आहे तो पाहता ना बुवांचा आलाप एक कोवनता श्लोक आहे तुमच्याकडे काय दुसरा काय नाही का, का, का ना विषय बघा दुसरा असा कोवानी बघा कोवा म्हणता कोवानी माझ्या गवणीची कठीण दिली बघा महत्वाचा विषय आहे आणि हा जर पटला माझा विषय तर निश्चित शाळे वाजवा नाही वाजव तुमच्या तुमच्यावर जबरदस्ती मी माझी गवण काय केली माझ्या गवणीचा विषय मित्रांनो असा होता कि राधा कानाला सांगते रातन आमच्या घरी चोऱ्या मार्या करतो मग त्याची तक्रार मी तुझ्या आईकडे सांगते बरोबर आहे ना आईला सांगून सुद्धा तू तुझ्या चोऱ्या करणं थांबवत नाही मग तुला करायचा काय वा म्हणतो स्त्रीची म्हणतात बाजू म्हणतात तुम्ही म्हणता आई स्वतःची खात्री मित्रांनो काना काय बीन ऐशीचा होता काय जर पटपत तर टाळ्या वाजवा जबरदस्ती काना बिन आयशीचा होता काय माझा विषय कसा होता की तुझ्यातला आणि माझ्यातला जे भांडण आहे मिण्यासाठी मिटवण्यासाठी आय का घालतोस मधी तशी बरोबर ना हाच माझा विषय होता म्हणता स्वतःचीच घालतील वाशीच नव्हता दोन दोन आयांचा होता तो देवकी पण होती आणि पण होती आणि मेन आणणार म्हणून तुम्हाला सांगितलं तुमचा अभ्यास शक्ती तुम्ही लय कमी आहे मी माझी गवळ गायली ती चाल अशी होती साध्या नव्हती गवळ नसते शंभराची निळी मारता गडत माझ्या गवाराची कटिंग करताय भेटल आली गुन्ह्यात तुझ्या कानात काय नेल्या होतला कायदा मी माझी गवार गायली साध्यानं दोन डबा गाऊ तुला दिसते शंभराची निळी काय राहतात आणि बोवा कटिंग करताय बघा अतिशान बोवा यांचा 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 हे ये, येण्यावरची पर्यंत फेटा बांधायचो यांचा टोपी वाधायचो बोवा त्या टोपी खालचा जो मेंढ आहे ना तो बारीक पण वापरा आणि गोवाने कटिंग दिली माझी त्या कटिंगची चाल त्यांची मी म्हणजे गोवा ना माझी कटिंग घ्यायला जमलीच नाही गोवा म्हणतात हे म्हणतात तुझी सासू निजव तुम्हाला कोणी निजवायची माझा दुसरा विषय गो बर म्हणतात म्हणतात मी हे मला म्हणतात की मी नाचाय मला दोन फोराय आणि म्हणताय तुमची प्रॉपर्टी माझ्याकडे या बोआ मी अजून साठ आहे हो जशी दोन तुम्हाला आहेत तशी बुवा दोन मला पण आहेत बुवा लक्षात ठेवा आणि मी बोवा तुम्हाला नाच्या बोलणार ना नाच्या त्याच्यावर अभ्यास करा बुवा कारण मी बाजू म्हणतोय अभिमायकशी मी राधेची बाजू मांडतोय मग माझ्या बाजूमध्ये मी कसंही नाचेन बुवा पण मी तुम्हाला ना का म्हटलं बुवा चार बघा माझ्या सोबत आहोत चारी आज तुम्हाला जो माझा झोबलाय ना बुवा तुमचे कपडे मीच भांडणार तुम्ही आज येऊन ठेवा बुवा तुमच्या चोपडीवर कुठं तुमच्या चोपडी म्हणून बघा दुसरा विषय कसा खातोय बघा मित्रांनो मी वैयक्तिक कोणाच्या नाही गोतीवर बोलणार नाही जातीवर बोलणार नाही नावावर बोलणार माझा विषय कसा आहे बघा

काही विचारते आपल्या वाराला ऐका अहो काही विचारते आपल्या वाराला अंग फुटून या घनघराला बघा अहो ती विचारते आपल्या वाराला अंग फुटून या घनघराला वाल्या कोळ्याची बायको वाल्या कोळ्या सात रांजण भरून पाप करतो आहे ना वायका कोरोना विचारायला जातो म्हणतो मी जे पाप केलंय त्यात तुम्ही माझे भागीदारी हल्का वाल्या कोळाची बायको म्हणते तुम्ही जे बाप केलं वाल्या कोळ्याची बायको बरोबर म्हणत तुम्ही जे बाप केलं त्याची आम्ही भागीदारी होणार तुम्ही हे धन धनवाल्याची बायको म्हणते तुम्ही तुम्ही हे धन घरात आणलं आणत कसं आणत त्याच्याशी आम्हाला काय केलं घेणं एवढाच बोवा तुम्हाला आरपार लागल माझा ठोका कसा मागत हा बोल ना माग ना फोन तुम्हाला सगळीकडनं झोपल म्हणून नाही हो नाही ना

होय रे मातोकडेलेला पापा ऐका आरती आपली झाला आले याही वर्षी बुवा तुमचा पत्ता कट तुम्ही दिलेल्या माझ्या प्रश्नाचं उत्तर बुवा हे चुकलेलं आहे म्हणून अजून तुम्हाला सांगतो अभ्यास करा अजून घासा थोडी माझ्या विषयाचं उत्तर शोधायला तुमचा जो विषय आहे बुवा गेल्या वर्षी गोवांचा विषय नवीन होता आणि मला वाटतं या वर्षी परत बुवांचा विषय वेगळा आहे बुवा आपला पहिल्यांदा त्या सीझन कार्यक्रम आहे निश्चित बुवा इथून पुढे आपले कार्यक्रम अजून होणार आहेत बुवा ज्याच्या वेळी तुमच्याने तुमचा आणि माझा कार्यक्रम लागेल निश्चित बुवा तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल पण आज बुवा माझ्याकडे तुमचं उत्तर नाही आहे त्यांची गवण गायली मला असं वाटतं की बुवाने माझ्या गवणीची कटिंग चुकीच्या साधी दिली पण मला असं वाटतं की भोवानी जी गवण गात बुवा काय गवळण गात पद गात मला काही समजलंच नाही तो बुवा आणि म्हणून गवण्याची चाल होती कि वादा तो अरे वादा तुमच्या गवणचं कटिंग कशा आणले काडू तू न तो बघा काय झालंय का अरे काना गोबुळाला नाडू न तो जोडू नको नका वाचू जोडू नको मला तू सोडू नको विषय कसा आहे बघा हातो मला तू तू सोडू नको आणि म्हणून दुसरा विषय बोलायचा असा की गो असं म्हणतात गोवा मग बोलून गेले की म्हणतात माझ्या समोर म्हणतात अगावगिरी करायची नाही असा करायचं नाही तसा करायचं नाही बुवा तुमच्यात जर दम असेल तर मला थांबवा म्हणतात जर शिष्य एवढ्या उड्या मारत असेल तर गुरु पण त्याच्या आळा घातला पाहिजे गोवा तरी अजून गुरुनं शिष्याचा कासरा जोरात धरलेला नाही ज्या दिवशी हा कासरा सुटत माझ्याशी भारी करायचं बनवा आज तुम्हाला सांगतोय बुवा आणि म्हणून बोवा तुम्हाला आजही मी सांगतोय माझ आणि तुमचं काहीच वेळ नाही तुम्ही किती टाकून या तुम्ही किती खाणत सोडत या बुवा परत नुसतं आपलं पाणी बिथे ना चोंता चोमतही खाली किती बुवा तुम्ही उड्या मारा किती तुम्ही काय पण करा पाण बुवा असं तुम्हाला सांगतो ज्या ज्या वेळी माझ्या समोर असा तुमचं कपडं मीच करीन याच तुम्हाला सांगतोय आणि म्हणून बघा पुढचा विषय घालतोय एक फरमाईश भारी मी तोंड थांबवतोय म्हणून म्हणायचं बघा हा दाडी बदाडी ही वाढवू दाडी ही वाढवू

याच प्रकिव्रतीला फसवलं विषय मित्रांनो आहे राहुल गोसाव्याचं मग घेऊन जातो मी सीतामावून देतो त्याच्या अशोकपणा एवढाच ब विषय आहे ना प्रकिवते नफसवलं बा या भीती माग्ञान गोसाव्याचा मत घेऊन आला माय भिक्षा दे माय आणि लक्ष्मण लक्षा वंडून हाय किल्ला घेऊन आता बाहेर

सीसीटीव्ही थी नाही कला मंच दिवा आयोजित शक्तीमध्ये शाही कुमार परेश सुद्धा खोपट कार्यक्रमाला उपस्थित आहेत तसेच तुरीमध्ये शाही अनंत चौगुले हा सामना दिनांक सत्तावीस जुलै ठीक रात्री साडेआठ वाजता साहित्य संघ मंदिर गिरगाव या ठिकाणी होणार आहे तरी सर्व प्रेक्षकांनी त्या कार्यक्रमाची मजा घ्यायची आहे तसेच माझे शिष्य नवी वर्ष आहेर आहेत गोड गळ्याचे गायक कुमार वेदांची जाधव आणि भावेश मोदी अशा या दोन युवा शाहिरांचा कार्यक्रम मी एकवीस तारखेला विने पारले शिवाज मंदिर मित्रांनो याच रंगमंचा ठीक रात्री आठ वाजता होणार आहे तर याही कार्यक्रमाची सर्व प्रेक्षक वर्गाने माझ्या घ्यायची आहे कोकणी कला लांजा राधापूर क्लब मुंबई यांचे अध्यक्ष खुला घाडी साठी एकशे एक, एक रुपयाचं पारितोषिक आहे आणि फरमाईश आहे एकदा तरी वायक्य मान तसेच कोंडवाडी कोंडवाडी हनुमान मंडळ जय बजरंगपदी कला पथक आयोजित मी शाही राजेश टिकम आणि तुरीवाले शाही गाडीवाल लमरे बोवा या ठिकाणी रंगमंचावरती रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ठीक सकाळी दहा वाजता याच रंगमंचावरती कार्यक्रम का होणार आहे तर मित्रांनो फक्त उद्याचा दिवस मध्ये आहे परवा यांच्यानी माझी झुंबी परत पुण्याला होणार आहे वा म्हणून तुम्हाला सांगतो तुम्ही मग कशी म्हणतो ना नालायगिरी काय म्हणते बुवा नालायगिरी मला नालायक म्हणा मला आगाव म्हणा पण तुमच्या डोक्यावर मिळ्या मीच वाटणार बुवा हा तुम्ही काय विसरू नका आणि म्हणून परमेश मग माझे बंधू प्रवीण दादा बळी प्रत्येकाची एक एक मोकडे फरम घेतो आणि बारीक थांबवतो दादा बघा मित्रांनो जो माझा गण मी नवरात्रीमध्ये गायला होता त्या गाण्याचा एक मोकडा घेतो दादा फक्त स्केल ला द्या

मला नाही कुणाची भाना मग तुझाख मी मन मोहना हादी नमा साथ में प्भीबना आची जाना एक पादा बाई बाई पादा आणि म्हणून बोवा कोण नाही या माझ्या सर्व आयोजकांचे मनापासून आभार मानतो की माझा कलाकाराला या सेवेची संधी दिली जी काय बाकी तेवढा सेवा झाली असेल एक तुमचं बोट बांधून घ्या बोला पण एक माझं सांगणं बोवा तुम्ही तापून या नेता बोवा थकून या बोवा तुमच्यानी माझी मैत्री या कार्यक्रमापुरता बोवा तुमच्यानी माझा वाद आहे इथून गेल्यानंतर तुमच्यानी माझी बोवा मैत्री अशीच कायम राहणार आहे आणि म्हणून तुम्हाला देखील तुमच्या दुसऱ्या कृषीसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षी तुमच्या सर्वांच्या साक्षी माझा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो श्रीमंत गजान